नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याला जे दुधाचे दर मिळत असतात ते दर हे दुधाला फॅट किती आहे आणि एस एन एफ किती आहे यावर ठरलेले असतात. पण बरेच जण दूध डेअरीला जास्त क्वांटिटीमध्ये घालतात, दूध हे जास्त घालतात, पण त्या मानाने त्यांना पैसे मिळत नाहीत, कारण त्यांच्या दुधाची क्वालिटी चांगली नसते. क्वालिटी चांगली नसते म्हणजे त्या दुधाला फॅट फारसा कमी ला फारच कमी लागत असतो. मग तो फॅट वाढवण्यासाठी आपण घरच्या घरी एकदम गुणकारी असा उपाय करू शकतो, याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही हा चॅनल पहिली वेळेस बघत असाल तर पशुपालक माझा मित्र हे चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. आपल्या गाईचे दूध खूपच पातळ पाण्यासारखे जर असेल तर आपल्याला त्या गाईसाठी स्पेशल असा खासा खुराक आपल्याला तयार करावा लागेल. यामध्ये थोडा बहुत खर्च तुमचा जास्त होऊ शकतो किंवा कमी होऊ शकतो. ज्या गोष्टी ज्या वस्तू आहेत त्या ज्या त्या भागावर अवलंबून असतात. तर फॅट वाढवण्यासाठी आपण काय करायचं की हरभरा चुन्नी घ्यायची आणि या हरभरा चुन्नीसोबत आपल्याला गव्हाचा भरडासुद्धा घ्यायचा आहे. या दोन्ही गोष्टी आपली जी गाय कमी फॅटवाले दूध पातळ ज्या गाईचे आहे त्या गाईच्या खुराकात आपल्याला मिक्स करायचं आहे. आता त्याचे प्रमाण तुम्हाला सांगतो. जर समजा त्या गाईला एका दिवसाला आपण चार किलो खुराक देत असाल तर हरभरा चुन्नी पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो आणि गव्हाचा भरडा अर्धा किलो हा आपल्याला त्या खुराकात ॲड करायचा आहे. सरळ भाषेत सांगायचं म्हटलं तर एकूण खुराकाच्या पंचवीस टक्के या दोन गोष्टी त्या खुराकामध्ये ॲड करायच्या आणि तो खुराक पंचवीस टक्के कमी करून पंच्याहत्तर टक्के रेग्युलर खुराक आणि पंचवीस टक्के या गोष्टी असा उरलेला जो पंच्याहत्तर टक्के आहे तो हे सर्व मिक्स करून आपल्याला द्यायचा आहे. पण त्यापूर्वी हा उपाय करण्याच्या अगोदर आपण काय केले पाहिजे की आपल्या गाईचे एखाद्या चांगल्या औषधाने डिवर्मिंग करणे खूप गरजेचे असते आणि डिवर्मिंग केल्यानंतर तीन ते चार ते पाच दिवस लिव्हर टॉनिक आपल्याला तिला दिले पाहिजे. त्याच्यानंतर आपण या उपायाला सुरुवात करावी. आता डिवर्मिंग झाले आणि आपले लिव्हर टॉनिकसुद्धा झाल्यानंतर आपण रेग्युलर एखाद्या चांगल्या कंपनीचे रेग्युलर मिनरल मिक्सचर चालू ठेवले पाहिजे त्या गाईला. आता आपल्या गाईच्या दुधाचा फॅट वाढवण्यासाठी या हरभरा चुन्नी आपण अर्धा किलो आणि गव्हाचा भरडा हे मिक्स करतो खुराकामध्ये आणि त्याच्यासोबत खाण्याचा सोडासुद्धा देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुमची गाय नुकतीच वेलेली असेल तर दररोज शंभर ग्रॅम सोडा खुराकात मिक्स करून द्यावा. याने काय होते की गाईला कसलीच ॲसिडिटी होत नाही. आणि गाय जर तीन चार महिने वेलेली असेल तर त्या गाईला कमीत कमी पन्नास ग्रॅम सोडा तर खुराकात दिला पाहिजे दररोज. आपल्या गाईचा फॅट व एस एन एफ एकदम व्यवस्थित लागतो. मित्रांनो, या सर्वांसोबत तुम्हाला जर शक्य असेल तर कोणत्याही कंपनीचा बायपास फॅट तुम्ही दररोज शंभर ग्रॅमप्रमाणे जे आपल्या गाईचा फॅट दुधाचा कमी लागतो त्या गाईला खुराकात दिला तर अतिशय चांगला रिझल्ट येत असतो. याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जर शक्य असेल तर आपली सरकी जी असते, सरकीचे जे बिये असतात त्या बिया साधारण दोनशे ते दोनशे पन्नास ग्रॅम घ्यायच्या आणि त्याच्यासोबत मेथीचे दाणे घ्यायचे, हे सुद्धा एक अडीचशे ग्रॅम, हे दोन्ही मिक्स करून चांगले रेग्युलर आपलं आदल्या दिवशी भिजवून दुसऱ्या दिवशी जर आपण त्या गाईला दिले तरीसुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्या गाईचा दुधाचा जो फॅट आहे वाढू शकतो. हा हा जो उपाय आहे तो तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही करू शकता. हा रेग्युलर आठ ते दहा दिवस जर केला तर एकदम चांगला रिझल्ट तुम्हाला मिळतो. त्याचबरोबर आपल्या गाईच्या दुधाची क्वालिटी ही चांगली ठेवण्यासाठी खरं तर कोणत्याच औषधाची गरज नसते, फक्त योग्य संतुलित आहार देणे आवश्यक असते. म्हणजे योग्य संतुलित आहार म्हणजे काय, तर वाळलेला चारा, हिरवी वैरण आणि पशुखाद्य या तिन्ही गोष्टी योग्य प्रमाणात आणि चांगल्या मिक्स करून देणे गरजेचे आहे. टी एम आर म्हणजे टोटल मिक्स राशन या अशा प्रकारे जर करून दिले तर आपल्या गाई म्हशीचा फॅट आणि दुधात चांगल्या दर्जाची क्वालिटी मिळते. तरी पण जर आपल्या गाईच्या दुधाचा फॅट हा कमी येत असेल तर या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे उपाय जर तुम्ही केले आणि फॉलो केलं तर नक्कीच तुमच्या गाईच्या दुधाचा फॅट हा वाढलेला तुम्हाला दिसेल आणि दुधात सुद्धा वाढ चांगलेली झालेली दिसेल. त्याचबरोबर फॅट वाढल्यामुळे तुमच्या दुधाला दरसुद्धा चांगला मिळाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.